395 मावळे शिवजयंती निमित्ताने करणार रक्तदान, तसेच महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन. राज्य प्रवक्ते संतोष पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने वारणा मंगल कार्यालय, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली येथे दिनांक 1 मार्च 2025 रोजी शनिवारी सकाळी 10 ते 4 या वेळेत स्वर्गीय खासदार डी.जी. पाटील प्रतिष्ठानच्या वतीने महारक्तदान व महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त 395 मावळे रक्तदान करणार आहेत. त्या रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात येणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील गोरगरीब गरजू यांना विविध आजाराने ग्रासले आहे, अशा नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी, उपचार, मोफत औषधे दिली जाणार आहे. तसेच सर्व निदान या आरोग्य शिबिरामध्ये केले जातील व त्याचप्रमाणे त्यावरील उपचार देखील मोफत करण्यात येणार आहे. तरी सर्व सांगली जिल्ह्यातील व शहरातील तमाम नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष व राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
यांचे जयंतीनिमित्त ही जयंती शिवजयंती 395वी शिवजयंती आहे. या 395व्या शिवजयंतीनिमित्तानं या सांगली जिल्ह्यातील आणि शहरातील तरुण मुलांना रक्तदान करण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे. 395व्या शिवजयंतीनिमित्त 395 रक्तदाते आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत आणि 395 लोक रक्तदान करून एक नवा इतिहास सांगलीसाठी ते देणार आहेत. कारण ही पहिलीच वेळ अशी आहे की 395व्या जयंतीनिमित्त 395 रक्तदाते आपल्याला रक्तदान करणार आहेत. तर रक्तदानाची खरंच सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान, कारण आजकालच्या सांगली शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये रोज कुठंतरी कुठंतरी किंवा हप्त्याला किंवा एक दोन मर्डर झालेले दिसतात. मग त्यांचं त्या हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा रोड ॲक्सिडेंटमध्ये असणं, अशा वेळेला त्या पेशंटला रक्ताची गरज असते. आणि सांगलीतील आत्ता तुटवडा बघून आम्ही हा निर्णय घेतला आहे की स्वर्गीय खासदार डी.जी. पाटील प्रतिष्ठानच्या वतीने मी अध्यक्ष संतोष पाटील सर्व सांगलीकरांना याद्वारे आव्हान करत आहोत की येत्या 1 मार्चला वारणा मंगल कार्यालय, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली या ठिकाणी सकाळी 10 ते 4 या वेळात रक्तदान आणि महाआरोग्य शिबिर होणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व निदान आरोग्य म्हणजे हाडाच्या डॉक्टर असतील, हार्टचे असतील, लिव्हरचे असतील, पोटाचे असतील, कॅन्सरचे असतील, डोळ्याचे असतील किंवा इतर सर्व आयुर्वेदाचे सर्व डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. सर्व मोफत कुठलाही एक रुपया न घेता सर्व उपचार हे मोफत होतील. त्यांची तपासणी होतील, रक्त तपासणी होतील, लघवी तपासणी होतील, थुंकी तपासणी होईल किंवा त्या ठिकाणी त्या रोगावरती किंवा त्याचं निदान झालं असेल तर त्याचे मोफत औषधे त्याच ठिकाणी दिली जातील. एखाद्याला जर ऑपरेशनची गरज असेल तर त्यात मोफत ऑपरेशन केलं जाईल, अशी ही आम्ही तरतूद केलेली आहे. येत्या सांगली शहरातील व जिल्ह्यातील तमाम रक्तदात्यांना आणि जे आरोग्य शिबिराचा लाभ घेतात त्यांनी त्या ठिकाणी यावे. या ठिकाणी रक्तदान करताना रक्तदात्यांना प्रत्येक रक्तदात्याला आम्ही जो रक्तदान करेल त्यांना छावा चित्रपटाचं मोफत तिकीट दिलं जाईल आणि त्या ठिकाणी एक आकर्षक भेटवस्तू दिले जातील, जेणेकरून एक कुठलं तरी भविष्यकाळामध्ये अनेक रक्तदान करताना ही नवीन पिढी आकर्षक झाली पाहिजे म्हणून आम्ही त्या निमित्तानं छावा चित्रपटाचं तिकीट मोफत देतोय आणि आकर्षक भेटवस्तू त्या ठिकाणी देतोय आणि सर्व आरोग्य निदान उपचार त्या ठिकाणी केले जातील. तर तमाम सांगलीतील सर्व युवक तरुण तरुणी यांनी या रक्तदान करावे असे मी आव्हान करतो. धन्यवाद.
कोणते हे येणार आहे ब्लड बँक, म्हणजे कोणत्या ठिकाणचे येतील?
हां, ते प्रकाश बापू ब्लड बँक येणार आहेत. त्यांची पल्लवी आपटे म्हणून मॅडम मॅनेजर आहे, ती सगळं ते अरेंजमेंट करणार आहेत. गिफ्टही त्यांनीच देणार आहेत.
आणि आरोग्य शिबिर आहे ते कोणाला संलग्न आहे, कुठल्या हॉस्पिटलचे?
ते सध्या आम्ही कल्लोळे हॉस्पिटलशी संलग्न केलेले. टोटल त्या ठिकाणी ती त्यांची टीम पाठवून देतो म्हटलेले. अजूनही कुठले डॉक्टर स्पेशल अजून तिथं नसतील तर आम्ही ते 2-3 दिवसात प्रयत्न करतो की सर्व त्या ठिकाणी डॉक्टर यावे असे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.